जावा आत जावा जावा. जावा जावा.
तर लाइटिंगला प्रॉब्लेम येऊ ना. आवाज येतोय सर्वांना? आवाज येतोय का? एकदा कमेंट करा बरं. थांबा, हळूहळू सगळे जॉईन व्हायला लागलेत, होऊ द्या जरा, सगळे जॉईन होऊ द्या.
सर जाऊ. ओके.
ओके.
परत आता फोन कर.
जाऊ की कॅश आहे का? ऑनलाईन ऑनलाईन आहे का? ऑनलाईन आहे का? हां.
येतो.
7200.
किती?
7200.
7200.
हां, माझा नंबर लिहा. आता आवाज घुमणार नाही. हां हां.
सगळा टाकायला.
हे नाही नाही, हे इथंच ठेवायचं आहे आता.
रुमाली हो रुमाल.
काय?
रुमाली. 7200.
2 मिनिट, 2 मिनिट भाऊ. हां, 7.
चल जाऊ.
चला, सगळ्यांना आवाज यायला लागला आता. ही लाईट इकडे जरा आता. आवाज येतो, बस झालं. आता आवाज एवढा घुमणार नाही ना. इकडली पण लाईट लाव. हे ठेवू तिकडे. सगळ्यांना आवाज येईल? हां, सगळ्या लाईट आलं. हे नीट कर जरा.
हां, सर्वांना आवाज यायला लागलाय क्लिअर कट? एकदा कमेंट करा बरं. सगळ्यांना आवाज क्लिअर आहे? आता आवाज घुमत नाही बघा काय. हा, आता शांत झालं सर, आता क्लिअर यायला लागला आवाज. एकदा कमेंट करा बरं. हो, पहिली गोष्ट दाद्या, जी आपली पुस्तकं आहेत ना दाद्या, किंवा काही हां, आपली बुक्स, हां बुक्स आलेत दाद्या, म्हणून तर लाईव्हला आलोय. आत्ता ह्याच्यावर आपल्या क्लासवर जरा पूजा बिजा करून आलोय. ही पहिली गोष्ट, पुस्तकं आहे ती कमी छापलेली, ही तुम्हाला दिसत असेल दाद्या. हा, दिसते सगळ्याला? बघा, हे आपला कॅमेरा आहे दाद्या, आणि ही इथं छापलेले आपले जे पुस्तक आहेत ना, हे इथं काय थोडीफारशी पुस्तकं आहेत ती. ओके, तिकडं ही गँग आहे बघा आमचं आधी, तिकडं सार्थक आहे दाद्या, अजून गँग आहे भरपूर. हा ठीक आहे. आता पहिली गोष्ट, पुस्तकं आलेत कुठली दाद्या? रेल्वेची आणि स्टाफ सिलेक्शनची, बरोबर आहे. याच्यामध्ये दाद्या पुस्तकं खूप कमी येते का तर जी हां बुक सगळं सांगेल दाद्या. पहिली गोष्ट दाद्या, कुणी अजून पुस्तक वगैरे घेतली नसेल, पुस्तकं संपायच्या अगोदर काय करायचं आहे दाद्या, लवकरात लवकर सगळ्यांनी बुकिंग करून घ्यायचे. परत म्हणू नका का तर एक तर आता थोड्या वेळाने एक व्हिडिओ येईल की रेल्वेच्या जेईचं काय झाले दाद्या, जेई एक्झामचं एक्झाम डेट आले त्या, थोड्या वेळात व्हिडिओ पडेल इन्स्टाला, यूट्यूबला सगळे दाद्या. ठीक आहे. त्यामुळं बाकीच्या एक्झाम पण खूप आहेत. रेल्वे ग्रुप डी असेल, SSC GD चालू आहे दाद्या. हा पुस्तकं बघा खूप कमी आहेत, आत्ता पण सांगतोय, कोणी बघितले नसतील हो काही. ही पुस्तकं आहेत दाद्या, इकडं ही पुस्तकं इकडं लावलेली आहेत दाद्या. झालं, हे जास्त दिवस राहत नाहीत दाद्या, मोजून एक 4-5 दिवसाचा खेळ आहे. 4-5 दिवसात सगळी पुस्तकं जिकडे तिकडे होऊन जाते ती. आत्ता पण सांगायला रेल्वेची पुस्तकं जरा एक पुस्तक घेतो का जरा, ते तिकडनं घे नीट निक. हा, आता जी रेल्वेचं पुस्तक आहे ना दाद्या, त्याचं थोडं थांबा तुम्हाला सरळ दाखवतोय म्हणजे व्यवस्थित तुम्हाला समजेल. ही जरा आहे का लाईट जरा मागे घेतली आणि ही लाईट मागे हो का, हे दिसते सगळ्याला रेल्वेचं पुस्तक. ठीक आहे, ओके. आणि ही आपलं Gaikwad academy Mangalvedha. Back साईडचं जे पान आहे ना दादा, ते पान पूर्णपणे बदललेलं आहे, बाकी डेटा ॲज it is आहे. ठीक आहे, तुम्ही कुणी अजून कंटेंट वगैरे बघितलं नसेल, आत्ताच सगळ्याला दाखवतोय दादा.
2 सेकंद. हा, सगळ्याला दिसतंय का बघा बरं इथं. एकदा कमेंट करा लवकरात लवकर आणि एकदा व्हिडिओ लाईक कर, जरा एनर्जी दाखव. एकतर पुस्तक आहे ती कमी. आता हा पृथ्वी आवाज यायला लागलाय बघा. याच्यामध्ये इतिहास आहे, भूगोल, राज्यव्यवस्था, अर्थव्यवस्था, कला संस्कृती, स्टॅटिक सामान्य ज्ञान. त्याच्यानंतर आहे दादा हो का पर्यावरणशास्त्र, संगणक, जीवशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, अंकगणित, नंतर प्रगत गणित दाद्या, तर्कशास्त्रीय युक्तिवाद, नंतर आहे दाद्या हो का अशाब्दिक शाब्दिक युक्तिवाद. हो का हे प्रश्न आहेत दाद्या. पहिल्यांदा इतिहास दाद्या, प्रश्नाची लेवल बघा, सगळं ॲज it is आहे दाद्या. ओके, SSC GDचं एक पुस्तक काढ बरं. त्यामुळे पुस्तक आहे ती कमी, ठीक आहे. त्यामुळे पुस्तकं परत आता मागच्या वेळेस बघितलं ना, सगळ्या railway ची पुस्तकं संपली, SSC GDची पुस्तकं संपली, एकच काढतो तेवढं. SSC GDचं पण पुस्तक तुम्हाला दाखवून ठेवतोय दादा. आणि सगळ्यांनी लवकरात लवकर पुस्तक घेऊन अभ्यासाला चालू करायचं, का तर एक्झाम लवकर यायला चालू आहे. ठीक आहे भाऊ. आता SSC GDचं पुस्तक दाखवतोय दादा, हे दिसतंय सगळ्याला, स्पेशल SSC GDचं पुस्तक दादा. ओके, बॅक साईडला पण दादा ह्याचा कव्हर बदललाय, Gaikwad academy मंगळवेढा आहे दादा. ठीक आहे, ह्याचा पण तुम्हाला कंटेंट दाखवतोय. कंटेंट बघून दुसरी गोष्ट स्पष्टीकरण ते सगळं बघायचंय दादा. सगळ्याला दिसतंय का एकदा क्लिअर करा बरं, बोलो जल्दी जल्दी. हा सूरज 2 मिनिटं, सगळ्यांना दिसतंय एकदा क्लिअर करा. हा बोलो बोलो जल्दी जल्दी, दिसते का सगळ्यांना क्लिअर कट? जरा एनर्जी दाखवाय गेला का, मंदाडावणी कसं करायला लागलं रे पोरांनो. ही सगळा कंटेंट आहे ह्यातला. ओके हो का, किती सोडवायचंय तेवढं सोडव. ठीक आहे. हा हो का, पेपराचं स्पष्टीकरणासहित शिफ्ट सहित सगळं लिहिलेलं आहे. ओके, हिंदी व्याकरण, इंग्लिश सगळ्या डेटा याच्यामध्ये. हो का, ॲज it is आहे सगळं. ठीक आहे, railway चं आत्ता दाखवलंय ना. हो का, ही railway चं पुस्तक. दिसतंय सगळ्याला railway चं स्टेटस व्हिडिओ, त्याचा कंटेंट आहे दादा. त्याच्यानंतर हो का गणिताचं हे स्पष्टीकरण बघा दादा. मला वाटतं एवढं स्पष्टीकरण कुठल्याच पुस्तकात नसेल हा, एवढं स्पष्टीकरण याच्यामध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, हा नॉर्मल प्रश्न होता बघा 93, जालियनवाला बाग हत्याकांड कुठं झालं? अमृतसर. इथं सगळं एक्सप्लेनेशन सगळं दिलेलं आहे याच्यामध्ये. ठीक आहे, अजून कोणी पुस्तक घेतली नसतील लवकरात लवकर घ्या. परत पुस्तकाचं राडा तुम्हाला माहिती आहे, एकतर गायकवाड सरचे पुस्तक आली की खटाखटा सगळे संपायला चालू होते दादा.
सगळ्याला माहिती आहे. ठीक आहे, त्यामुळं परत पुस्तकं भेटतील ना भेटतील देव जाणे. हा 4-5 दिवसाचा खेळ असतो दादा, 4-5 दिवसात जिकडे तिकडे पुस्तकं संपून जाते ती. ठीक आहे, परत म्हणू नका की सर पुस्तकं संपली, परत आमच्या सर आम्हाला काहीतरी प्राईज वाढवा, हे असलं तसलं काय हे करत बसू नका. ठीक आहे. हां, हे पुस्तक आहे ना निकम, ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठं पण भेटतं. ऑल ओव्हर इंडिया म्हणतोय. तुम्ही जम्मू काश्मीरच्या हॅमिस राष्ट्रीय उद्यानमध्ये जर असलं एकाच कोपऱ्यात, तिथं तुम्हाला पुस्तक येऊन जातं. त्यामुळे त्याचं टेन्शन कुणीही घ्यायचं काय कारण नाही, ऑल ओव्हर इंडियामध्ये. आणि दुसरी गोष्ट दाद्या, SSC GDचं पुस्तक आहे ना, हा मी सगळी प्राईज वगैरे सगळं सांगतोय दाद्या. हे जे पुस्तक आहे, रेल्वे असू दे, SSC GD असू दे, तुझ्या प्रत्येक एक्झामला चालणार, प्रत्येक एक्झामला. कळते दाद्या? हा येस, विठ्ठल सपकाळ, ठीक आहे भाऊ. ज्याला कुणाला बाबा रेल्वेचं पुस्तक घ्यायचं आहे दाद्या, त्याची किंमत आहे दाद्या 400 रुपये, का तर पुस्तक आहे ती कमी. ओके. ज्याला SSC GDचं पुस्तक घ्यायचं आहे त्याची किंमत आहे दाद्या 450 रुपये. बरोबर आहे. पानं पण SSC GDमध्ये 450च पानं आहे ती दाद्या, त्यामुळे ते पुस्तक 450 रुपयाला. रेल्वेमध्ये पण 400 पानं आहे ती, त्याच्यामुळे त्याची किंमत आहे दाद्या 400 रुपये. ज्याला कुणाला घ्यायचे आहेत दाद्या, त्यांनी माझा नंबर सगळ्याला माहिती आहे, 7057968327 या नंबरला पेमेंट करायचं. त्याचं स्क्रीनशॉट, नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड मला व्हॉट्सअपला पाठवायचं माझ्याच नंबरला. ओके. आणि आपलं टेलिग्राम अजून कोणी जॉईन केलं नसेल, टेलिग्राम जॉईन करून घ्या. टेलिग्रामला मी काय करतोय दादा, त्याच्यात डेमो PDF पाठवतोय, डेमो PDF check करा, त्याच्यानंतर मग पुस्तक घ्या. का तर पुस्तक मराठीचा कंटेंट, रेल्वे SSCचा आपण सोडून कोणाकडेही कंटेंट नाही, तो प्रॉपर कंटेंट. आता 8:30 वाजता जे लेक्चर असेल ना दादा, PDFवर काल जसा चेंज करायला सांगितलंय, शिफ्ट वाईज कुठल्या शिफ्टला क्वेश्चन विचारलाय काय नाही, सर्व तुम्हाला 8:30 वाजता सगळं डिटेलमध्ये सांगतो. ओके. आता ग्रुप डीची वॅकन्सी येणार आहे, railway group D, SSC MTSचं paper चालू आहेत. ओके. रेल्वेचं JEचं पेपर चालू होणार आहेत. फक्त आता तुमची तुम्ही ठरवा, एकच पुस्तक, दुसरं कुठलं पुस्तक वाचायची गरज नाही दादा. सचिन एकदम तब्येत ठीक ठीक आहे आता, कळते सगळ्याला? Sir MTS PDF send, yes करून देतो दादा. सर मला SSC GDचं पुस्तक पाहिजे, ज्याला पाहिजे त्याने 7057968327 या नंबरला पेमेंट करायची. आणि हा व्हिडिओ आहे ना दादा, जेवढा होईल तेव्हा प्रत्येकाकडे शेअर करायचा, जेणेकरून पोरांना प्रॉपर डेटा माहीत नाही की रेल्वेला नेमकं काय विचारतेत काय नाही, त्याचं स्पष्टीकरण काय असते दादा. ते नाही ते कुठले तर आंडू पांडू पुस्तक घेत असतात दाद्या, झालं संपला विषय. असं करू नका. का तर जो प्रॉपर कंटेंट आत्तापर्यंत ज्यांनी बॅच घेतले, पुस्तक घेतले, PDF घेतलेत, सगळ्यांना एक प्रॉपर कंटेंट भेटलाय तिथे.
त्यामुळं सगळ्यांना सांगतो, दुसरं कुठलंही कंटेंट वापरण्यापेक्षा एकच पुस्तक, एकच बॅच, एकच मास्तर आणि एकदाच जिंदगीत नोकरी मिळव दाद्या. परत विषय संपला दाद्या. लेकरं बाळं तू तुझी तुझी लाईफ जगत बस दाद्या. सर, ALP CBT 1ची डेट आउट झाली का? नितीन, अजून डेट आउट झाली नाही. जेईची फक्त एक्झामची डेट्स आलेत, थोड्या वेळानं तो पण व्हिडिओ पडून जाईल दादा. हां सर, जवळच्या स्टोअरवर वगैरे कुठेही पुस्तक भेटत नाही दादा. हे पुस्तक फक्त गायकवाड सरकडे भेटतं, दुसरीकडे कोणाकडेही भेटत नाही दादा. ओके, ठीक आहे. सर, मी कन्फ्यूज आहे, SSGD करू का policebharti? अरे दोन्ही पण सेमच आहे ना, एवढं का टेन्शन घ्यायला? सेम आहे सगळं. त्यामुळं सगळ्यांनी दादा लवकरात लवकर पुस्तकाची ऑर्डर आहे. आज संध्याकाळपर्यंत सगळ्यांना तुम्हाला जे प्रिव्हियस जे मागच्या ऑर्डर होत्या दादा, आज सगळे संध्याकाळी क्लिअर होऊन जाईल. जेणेकरून तुम्हाला आज पुस्तक तुम्ही बुकिंग केलं, आज मला वाटतं बुधवार आहे ना, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शुक्रवारपर्यंत तुम्हाला हे पुस्तक भेटून जातं. कळते? कुठे कुठे बस बस इथे पोरांना बस सर तू कुठे? हां ठीक आहे. तुम्ही काय काढले का पोस्ट उगी ज्ञान देता? मनमोहन शिंदे, तुम्हाला बहुतेक नवीन असेल वाटतं दाद्या, हा, त्यामुळे तुला माझी हिस्ट्री माहीत नसेल. हा ठीक आहे, जरा लेक्चर वगैरे सगळं कर, त्याच्यामधनं तुला कळून जाईल दाद्या. ठीक आहे, ज्याला कोणाला ऑर्डर करायचं आहे लवकरात लवकर ऑर्डर करा. अजून एकदा सांगतोय, नंबर 7057968327. ज्याला SSCचं पाहिजे 450 रुपये, railway चं पाहिजे 400 रुपये, दोन्ही घ्यायचं असेल तर 800 रुपये. आज बुकिंग केलं तर दाद्या तुम्हाला कधीपर्यंत भेटेल? 2 दिवसात पुस्तक भेटेल. आणि पुस्तक खूप कमी आहेत, आत्ता पण सांगतो. ओके भाऊ, निखिल मी सांगून देतो, हॉल तिकीटचं मी सांगेल दाद्या, लेक्चरमध्ये सांगेल. आता लेक्चर किती वाजता आहे आपलं? 8:30 वाजता, दुपारी 3 वाजता. आता 8:30 वाजता या. थोड्या वेळानं एका एक्झामची डेट आउट झाले, त्याचा व्हिडिओ तुम्हाला एक 5 ते 10 मिनिटात पडेल. ओके, हां ओके. आणि दुसरी गोष्ट, अजून कुणी ॲप इन्स्टॉल केलं नसेल, ॲप इन्स्टॉल करून घ्या. प्ले स्टोअरला जावा, Gaikwad academy ॲप इन्स्टॉल करा आणि टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून ठेवा. का तर टेलिग्रामला काय करणार आहे, हे पाठवणार आहे दादा, MTSचं जे पेपर आहेत का, टेलिग्रामची एकदा लिंक पाठवून द्या बरं एकदा. सर, ALPची एक्झाम 16/2/2025 ते 18/2/2025 आली आहे, हे खरं आहे का? थोडा धीर धर, थोडा धीर धरल्यानंतर मी तुम्हाला सगळे डाऊट क्लिअर करून टाकेन. MTSची डेट कन्फर्म आहे, ऑफिशियल आहे, 3 फेब्रुवारी दादा. ठीक आहे. SSC GDची पण कन्फर्म आहे दादा, 23 फेब्रुवारी. त्यामुळं दोन्ही पण एक्झामला एकच पुस्तक, हे दोन्ही पुस्तक आपले वापरून जायचे. हां सर, माझी मेंटॅलिटी खराब झाली, काय करू सांगा. भैया आपलं पुस्तक वाचत बस, विषय संपला. मेंटॅलिटीची पण जिकडे तिकडे होऊन जाईल दादा, नको टेन्शन घेऊ दादा. ठीक आहे. आता बरोबर लेक्चर किती वाजता एकदा कमेंट करा दादा.
हां, बरोबर किती वाजता लेक्चर आहे? 8:30 वाजता लेक्चर आहे दाद्या. आणि सगळ्यांनी 8:30 वाजता SSC GD special lecture आहे. उद्या 3 वाजता SSC MTSचं चालू होऊन जाते. ओके. मनमोहन शिंदे म्हणतोय तुमचा मी सर मी पास झालो नव्हतो तुमचा क्लास करून. मनमोहन, तुला काढताना 5 बापाने एकदमच काढलं होतं का रे? वय दाद्या, तू जर माझा क्लास केला असता तर मास्तरनं कुठल्या पोस्ट काढल्या ती तुला काय आलं असतं? कॉमन सेन्स आहे. बरे केळ्या, ही अशी कशी असते दाद्या? ही असली जन्मलेली एकदमच 5-6 बाप लगातार झालेले असते दाद्या. मनमोहन मध्ये बापाचं नाव टाकताना असं लय मोठं नाव टाकत असेल आहे ना? होय, मग मम्मी कसं करत असेल रे तुझे? होय दाद्या, हा केळ्या तुझ्या तोंडात दही दिलं काच दिशी, घटमूट देऊ का पाटाचं? होय रे, आणि वरनं लॉलीपॉप दिले. हा ठीक आहे. आता किती वाजता लेक्चर आहे आपलं? अरे बघ ना पेन अब्रस, माझे मी गपचूप सांगायला लागलोय, का किडे घालायला लागला? हा ठीक आहे. आता किती वाजता लेक्चर आहे भाऊ? 8:30 वाजता लेक्चर आहे. आणि सगळ्यांनी हो का पुस्तकं कमी आहेत, दिसते सगळ्याला? एकदा कमेंट करा बरं, आणि जरा व्हिडिओ लाईक करा सगळ्यांनी. सगळ्याला दिसते का? एकदा कमेंट करू. हा हा, लवकर लवकर. मनमोहन चल मी तुला उत्तर देतो परत. तुला दिसते का बघ अगोदर. हा हा, सगळ्याला दिसते एकदा? हो का, ही आमची गँग आहे. हे आमचा आधी बॉडी बिल्डर आहे दाद्या. ही कुर्डवाडी इकडं, तिकडं मागं सार्थक आहे दाद्या, त्याच्यानंतर मागं राटे आहे दाद्या. ओके, पलीकडे पण पुस्तक आहेत भाऊ. ठीक आहे, एकदा लवकरात लवकर सगळ्यांनी बुकिंग करा, व्हिडिओ शेअर करा दाद्या. सगळे व्हिडिओ तोडवणा पडायला चालू होते दादा. सर SSC GDला अगोदर ग्राउंड असतं का पेपर? भैया अगोदर पेपर असतं दाद्या. हा, तुला लग्नाच्या अगोदर पोरं पाहिजेत का? ए बाबा, हा अगोदर लग्न, त्याच्यानंतर मग पोरं असते ती. लग्नाच्या अगोदर पोरं काही काय रशी आहे? हा हा नितीन तेच सांगायला दाद्या. ठीक आहे, आणि एकदा व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करायचा आहे, बरोबर 8:30 वाजता सगळ्यांनी लेक्चरला यायचं आहे दादा. बघूया SSC GDला कोण किती आन्सर करते दाद्या. सर जास्त पुस्तक आहेत की? अरे कोण आहे ते? प्रथमेश, हे पुस्तक आहेत ना दाद्या, 4-5 दिवसात जिकडे तिकडे होते ते. हा अगोदरची बुकिंग आहे दाद्या. हा ओके सर, ब्ल्यू शर्टवर एकदम हिरो दिसतात. Thanks बाबा. ठीक आहे, बरोबर 8:30 वाजता भेटू दाद्या. मनमोहन तू 8:30 वाजता लेक्चरला ये. तुला असं बोलण्यापेक्षा समोर लाईव्ह मध्ये जरा व्यवस्थित व्यवस्थित बोलतो दाद्या. हा 8:30 वाजता आपलं SSC GDचं स्पेशल लेक्चर आहे दाद्या. सेफ स्कोर वगैरे मी सगळं तुम्हाला त्याच्यावर व्हिडिओ बनवेल. ठीक आहे. SSC GDLचं माहोल आहे, चालू झालेलं आहे, डोंट वरी. फक्त एक पुस्तक वापरायचं, नोकरी मिळवायची दाद्या. का तर 2026 वर्ष नोकरीचं आहे आणि त्याच्यासाठी ह्याच गोष्टी कराव्या लागणार आहेत. ठीक आहे. आणि येताना जरा वह्या, पेन, पेन्सिल घेऊन या 8:30 वाजता. ठीक आहे. हां, ओके दाद्या. सेफ स्कोर काय आहे दाद्या? आत्ताच लगेच सेफ स्कोर म्हणा, आत्ताच सेफ स्कोर असतो का दाद्या? थोडा धीर धरा लागा नो. चालेल, बंद करू का? एकदा कमेंट करा. मॅथ्सचं बुक कधी येणार आहे दाद्या? थोडं थांब दाद्या, मॅथ्सचं पुस्तक पण येईल दाद्या, आपलं पुस्तकं येणार आहेत. थोडं मास्तर गरीब आहे दाद्या, पैसे नाही तर मास्तर कर, त्याच्यामुळं थोडा धीर धरतोय. हां, गर्लफ्रेंड सोबत भांडण झालेत, मग गर्लफ्रेंड नाराज झाले असेल तर येऊ दे माझ्याकडं. हां ठीक आहे. टार्गेट 140+ ठेवायचं दाद्या, का तर माझ्या बॅचचं हायेस्ट होतं 148, 160 पैकी मागच्या वर्षीचं. मला ते स्वतःला टार्गेट मोडायचं दाद्या, 154 ठेवलंय. 160 पैकी कमीत कमी एक 2 ते 3 पोरांना दाद्या 146 पुढे तर घेऊन जाणार यावर्षी. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. बरोबर 8:30 वाजता सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे आणि व्हिडिओ शेअर करायचा आहे दादा. आणि आत्ता पण सांगावले, कुणी पुस्तक ऑर्डर केले नसेल लवकरात लवकर पुस्तकाची ऑर्डर करा. ज्याला SSCचं पाहिजे त्यांनी 450 रुपये, ज्याला railway चं पाहिजे त्यांनी 400 रुपये. माझा नंबर सगळ्याला माहिती आहे, 7057968327 या नंबरला पैसे पाठवा आणि त्याचा स्क्रीनशॉट मला व्हॉट्सअपला पाठवा दादा. ठीक आहे दादा, ओके. भेटूया दादा बरोबर 8:30 वाजता. थोड्या वेळानं एक शॉर्ट रील येईल, कुठल्या एक्झामच्या डेट आउट झाले तर ते पण सांगतोय तुम्हाला. ओके भाऊ, हां पैसे पे करा बिंदासपणे, स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवा, काय प्रॉब्लेम नाही. आणि टेलिग्राम जॉईन करून ठेवा, का तर SSC MTSचं मराठीमधलं पेपर आहेत ना दादा, ते सगळं तुम्हाला मराठीमधलं पेपर पाठवतो. ठीक आहे भाऊ, बरोबर 8:30 वाजता सगळ्यांनी काय करायचं, आपल्या Gaikwad academy चॅनलला जॉईन करायचं आहे. का तर SSC GDचं प्रिव्हियस इयर जे क्वेश्चन विचारलेत त्याची सगळं दाद्या खानदान काढायला चालू झालं आता. ओके बाबांनो, त्यामुळे 8:30 वाजताचं लेक्चर विसरू नका. बघूया कुणाचा किती अभ्यास आहे आणि कोण किती कमेंटमध्ये ज्ञान हेपलते दादा. ठीक आहे, ओके दादा. मनमोहन शिंदे तू कॉल कर दादा, हा तुला ब्लॉक वगैरे करत नाही, तू कॉल कर मला. हा हा मनमोहन शिंदे कॉल कर, ठीक आहे. उगाच येऊन कोणाची तर बदनामी इथं करत बसू नको केळ्या, ठीक आहे. ज्याला 8 बाप असते तर त्याने दुसऱ्याला ज्ञान हेपलायचं नसते, ठीक आहे. तो कुठल्या तर सरचा चेला बिला असेल दाद्या, त्या सरला पण सांग. हा चालेल, बरोबर 8:30 वाजता भेटू. ज्याला कॉल करायचा त्याने कॉल करू शकतात. ओके, धन्यवाद.